नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 18 डिसेंबर, वार आहे somvar आणि उद्या आलेली आहेत सर्वात मोठी champashashti. champashashti ही आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाची मानली जाते. champashashti जी आहे ती मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी champashashti म्हणून ओळखली जाते. या दिवशी व्रत देखील केलं जातं. champashashti हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि खंडोबा रायाचे ज्येष्ठ पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडेरायांना खंडोबा, भगवान मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या नावांनी देखील ओळखलं जातं. खंडेराया भगवान शंकरांचाच अवतार मानला जातो आणि यामुळेच आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो. योगायोगाने मार्गशीर्ष महिन्यामधला पहिला somvar आलेला आहे. त्याचबरोबर somvar हा भगवान शंकरांना समर्पित असतो आणि त्याच दिवशी ही champashashti आलेली आहे. यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व दिलं जातं आणि खूप महत्त्वाचा शुभयोग हा तयार झालेला आहे. आणि यामुळेच आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर 100 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होतं आणि आपली अगदी भरभरून प्रगतीसुद्धा होत असते. म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर कोणती वस्तू ही आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याचबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि लवकर उठल्यानंतर आंघोळीला जायचं आहे. आंघोळीला जाताना बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये पवित्र गंगेवरती स्नान करायला अधिकच महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्याला प्रत्येकाला पवित्र गंगेवरती स्नान करणं शक्य नसतं. अशावेळी आपल्याला विशिष्ट तिथीला किंवा काही असे विशिष्ट काही दिवस असतात, या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य प्राप्त होत असतं. यामुळे आपल्याला उद्या आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत म्हणजे गंगाजल. गंगाजल तुम्ही आवर्जून थोडंसं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. गंगाजल नसेल तर गोमूत्र टाकलं तरीही चालेल, कारण की गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपले सर्व पाप कर्म, वाईट कर्म जे असतात ते नष्ट होतात. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा भंडारा टाकायचा आहे, म्हणजे चिमूटभर हळद जी आहे ती आपल्याला टाकायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यामधील पैशांच्या अडचणी, आर्थिक अडचणी या दूर होतात आणि आपल्याला धनप्राप्ती होण्याचे भरपूर योग जे आहे ते जुळून येत असतात. यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद ही आवर्जून टाकायची आहे. आणि यानंतर आपल्याला चिमूटभर खडे मीठ जे असतं बघा, ते खडे मीठ टाकायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ टाकलं तरीही चालेल. हे खडे मीठ किंवा बारीक मीठ टाकल्यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकता जी आहे ती सगळी दूर होते आणि यामुळे आपण जे पण काही कष्ट करतो किंवा आपली एखादी इच्छा असेल तर ते आपण पूर्ण करतो. अशा वेळी आपल्यामधले असणारे सर्व दोष हे दूर होतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा या पूर्ण होतात. आणि यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे चिमूटभर काळे तीळ. या दिवशी काळे तीळ घालून आंघोळ करायला खूप महत्त्व दिलं जातं. हे काळे तीळ टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्याला काही बाधा असेल, काही शत्रुबाधा असेल, काही करणी बाधा असेल तर यासारखे सगळे दोष आहेत ते दूर होतात. यामुळे आपल्याला आवर्जून काळे तीळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तर सांगितल्याप्रमाणे या चार वस्तू टाकून तुम्हाला उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी आंघोळ करायची आहे. champashashti आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला मोठा somvar आहे. यामुळे आपल्याला या दिवशी या वस्तू टाकून आवर्जून आंघोळ करायची आहे. आता आंघोळ करत असताना बरेच जण चुकीची आंघोळ करतात. आंघोळ करताना कुणी गुडघ्यावरती पाणी घेतं किंवा कुणी डायरेक्टली डोक्यावरती पाणी ओतत असतं, पण ही आंघोळ अशा पद्धतीने आंघोळ करणं हे चुकीचं आहे. नेहमी आंघोळ करताना आपल्याला आंघोळ ही उजव्या खांद्यावरती पाणी ओतून यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी ओतायचं आणि यानंतर डोक्यावर पाणी ओतून आपल्याला ही आंघोळ जी आहे ती करायची असते. तेव्हाच आपण काही वस्तू टाकून आंघोळ करतो तर त्याचं फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असतं. इतर दिवशीही तुम्ही आंघोळ करत असेल तर आपल्याला याच पद्धतीने आंघोळ करायची असते. गुडघ्यांवरती पाणी ओतून किंवा डायरेक्ट डोक्यावरती पाणी ओतून अशा पद्धतीने आंघोळ आपल्याला करायची नाही. ही आंघोळ जी आहे ती चुकीची मानली जाते. आंघोळ केल्यानंतरनं आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारं शिवलिंग जे आहे त्याची पूजा ही आवर्जून करायची आहे. बेलपत्र जे आहे ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. पांढऱ्या कलरची फुलंसुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात, कारण champashashti आहे आणि खंडोबा जे आहे ते खंडोबा एक भगवान शंकरांचाच अवतार आहे. तर यांनी भगवान शंकरांनी हा अवतार धारण केला होता, कारण मल्ल आणि मणी नावाचे दोन राक्षस होते. तर हे दोघे सख्खे भाऊ होते आणि या राक्षसांनी संत त्याचबरोबर देव आणि लोकांवर प्रचंड अत्याचार केला होता. राक्षसांच्या या अत्याचारामुळे त्रस्त झाले होते. यासाठी संरक्षणासाठी आणि सर्व देवांनी भगवान शंकरांना साकडं घातलं होतं, त्यांच्याकडे प्रार्थना केली होती. आणि यानंतर देवांची व्यथा लक्षात घेऊन भगवान शंकरांनी म्हणजे भोलेनाथांनी राक्षसांचा नाश करण्यासाठी खंडेरायाच्या रूपात अवतार घेतला होता. आणि तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील सहावी तिथी म्हणजे champashashti. आणि म्हणूनच भगवान खंडेरायाने युद्ध करून या दोन्ही राक्षसांचा वध केला होता आणि देव आणि लोकांचे रक्षण केले होते. आणि तेव्हापासूनच या दिवशी भगवान शंकरांचं रूप असलेल्या खंडेरायाची पूजा ही केली जाते.
आणि भगवान शंकरांचा हा खंडोबा अवतार हे रूप जे आहे ते शेतकरी, मेंढपाळ आणि त्याचबरोबर शिकारी यांचे स्वामी मानले जाते. म्हणूनच या दिवशी जे आहे champashashti साजरी केली जाते. या दिवशी व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दोष हे दूर होतात आणि आपल्या सगळ्या इच्छासुद्धा पूर्ण होत असतात. यामुळे या दिवशी आवर्जून तुम्ही व्रत करा. या दिवशी तुम्ही संपूर्ण दिवस व्रत करून संध्याकाळी वांग्याचं भरीत आणि भाकरी जो नैवेद्य आहे तो तुम्ही अर्पण करून देवाला आणि तुम्ही तो नैवेद्य ग्रहण करून हा उपवास जो आहे तो तुम्ही सोडू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.